हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा व्हिडिओ जो आहे तो गुरुवार आणि दत्त जयंती दोन्हीचा मिक्स आहे आणि ह्या दोन्हीही पूजा जी आहेत त्या मुलांनी केलेल्या आहेत. तर सकाळी सकाळी थंडीचे दिवस आणि उपवास होता, त्यासाठी हा ॲपल आणि खजूर मिक्स शेक मी बनवलेला आहे. तर त्यासाठी मी ॲपल आणि खजूर घेतले होते, दोन्हीही मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे आणि मस्त असा तिघांपुरता शेक बनवलेला आहे. मुलींना नाही बनवलेला, मुली नाहीत घेत शेक वगैरे हा, तर उपवास होता म्हणून आम्ही दोघांनी घेतलेला आहे. आणि ही जी आहे ती दत्त जयंतीची पूजासुद्धा सुदर्शननं केलेली आहे. सर्वात अगोदर त्यांनी आपली रोजची देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाली की सायंकाळी ही पूजा केलेली आहे. तर सायंकाळच्या वेळेला मस्त असा स्वामींच्या दत्त महाराजांच्या फोटोला हार बनवून घेतलेला आहे आणि हार बनवल्याच्या नंतर एक आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या फोटोलासुद्धा बनवलेला आहे. त्याचबरोबर सर्व साहित्य जे आहे ते स्वच्छ करून घेतलेलं आहे, जे की आपली आरतीची थाळी असते, जी आपली स्नान घालायची थाळी आहे ती, आणि त्याचबरोबर दोन तांबे आहेत ते, आणि त्याचबरोबर सर्व साहित्य स्वच्छ करून पूजेचं साहित्य त्यांनी जवळ घेतलेलं आहे. आणि थोडीशी मोडकी तोडकी आपल्या पण छान मोडकी तोडकी आहे, पण म्हणजे काही कमी असेल त्याच्यामध्ये, मला पण नाही जास्त जाणवलं काही, पण फुलं वगैरे होते भरपूर आणि त्यानं मनापासून केलेली छान अशी पूजा. मस्त स्वामींना पंचामृताचा अभिषेक करून घेतला, चंदनाचा अभिषेक केलेला आहे, जलाभिषेक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांनासुद्धा अभिषेक केलेला आहे आणि आपल्या पूजेची सुरुवात आहे ती आपल्या गणपती बाप्पाच्या आणि स्वामींच्या अभिषेकापासून केलेली आहे. आणि सर्व जसं आपण सत्यनारायण पूजेला काय करतो, मला आजचा व्हिडिओ तुम्हाला जमणार नव्हता, जो की आपल्या दत्त जयंतीचा आहे, त्यासाठी मी लास्ट इयरला जो व्हिडिओ केला होता, जो अन्नपूर्णा मातेची जयंती आणि दत्त जयंती होती, त्याचबरोबर मी पौर्णिमा असल्यामुळे सत्यनारायण पूजा केली होती, त्याचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला टाकलेला होता आणि तो बघितलेला आहे सर्वांनी, छान आलेले आहेत व्ह्यूज वगैरे त्याला. तर असो सुदर्शन आपल्या गणपती बाप्पांना आसनासाठी थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत, चंदनाचा गंध लावून घेतलेला आहे आणि आपल्या स्वामींना सुद्धा आसनासाठी पाट वगैरे टाकून घेतलेला आहे, त्यावरती आसन ठेवलेलं आहे बसायला आणि गंध वगैरे लावून घेतलेला आहे. शेजारी छोटासा पूजेचा कलश मांडून घेतलेला आहे. बघा मस्त दिसत आहेत स्वामी, छान मस्तपैकी अभिषेक वगैरे करून आपल्या स्थानावर बसलेले आहेत. त्याचबरोबर मागे सुद्धा फोटो छान पुसून वगैरे चंदनाचा गंध वगैरे लावून त्यानं ठेवलेला आहे आणि हारसुद्धा घालून घेतलेला आहे. आणि एक तुपाचा जी दिवा असतो तो तयार करून घेतलेला आहे, लावायचा मात्र बाकी आहे अजून. आणि ते समई वगैरे सुद्धा घेतलेली आहे लावण्यासाठी, मस्त छान मांडणी केलेली आहे पूजेची त्यानं. तर बघा मस्त फेटा वगैरे घातल्याच्या नंतर स्वामी छान दिसत आहेत आणि धुपाचा जो सुगंध आहे तो सगळीकडे पसरलेला आहे. अशी छोटीशी पूजा पण छान केलेली आहे आणि सर्व पूजा मांडून झाली. व्हिडिओमध्ये मात्र मी सगळं कॅप्चर केलेलं नाही आहे. सर्व पूजा मांडून झाल्याच्या नंतर जशी आपण धूप दीपारती करतो त्या पद्धतीने हा धूप लावलेला आहे. धुपाचा सुगंध जो आहे तो सगळीकडे छान असा पसरलेला आहे. लगेच ज्यावेळेस धूप दीपारती आपण करतो त्यावेळेस अशी पॉझिटिव्हिटी निर्माण होते ना, तर मन प्रसन्न आणि भरून जातं. तर आणि त्यामध्ये काय म्हणतो आपण, वज्र संगीत जशी पूजा आपण म्हणतो ना तशी पूजा झाली ना तर ती पूजा जी होते ते फक्त पुष्प जी पुष्पांजली आपण म्हणतो त्याने होते. तर छान फुलं होते पूजेला, त्यासाठी झालेली आहे. फुलांनी छान भरून दिसते पूजा आणि मस्त वाटते. तर अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर नैवेद्यासाठी थोडासा काय केलेला आहे, शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे. आणि व्हिडिओ मात्र काय केलेला आहे, थोडासा उभा थोडासा आडवा काढण्यात आलेला आहे, त्यासाठी थोडासा समजून घ्या तुम्ही, मुलांनी काढलेला आहे.
हा फोटो मग तुला येतच नाहीस काही, तुला येतच नाहीस काही.
आणि इथे ही दोन्ही मिक्स व्हिडिओ तुम्हाला पाठवल्यामुळे ही जी पूजा आहे ती आपल्या प्रतीक्षानं मांडलेली आहे.
सगळ्यांना तुला येतच नाहीस काही.
प्रतीक्षानं सुद्धा छान असे दागिने घालून घेतलेले आहेत, मुखवट्याला मस्त कलश मांडलेला आहे, वटीचं सामान मांडलेलं आहे, जे आपलं फळ 5 फळं असतात ओटीमध्ये घातलेले, खारीक वाटी सुपारी ते पण ठेवलेलं आहे.
तर बघा प्रतीक्षा आपली पूजा करत आहे आणि मस्त दिसायला स्वस्तिक काढलं होतं आपण खाली, पण राहिलेलं आहे थोडंसं पूजा आणि थोडेसे ठेवलेले आहे, त्यांना पाहिलेलं आहे.
आणि जी वडणी आहे आपली गुलाबी कलरची, त्या वडणीची पूजा साडी जी आहे ती नेसवलेली आहे.
हे बघ सगळी मांडून झाल्यानंतर तिने
माझ्यापेक्षा छान आणि सुंदर नेसवलेली आहे.
यांना हळदी कुंकाचं स्वस्तिक काढायला सांगितलं होतं, यांनी घातले.
आणि इथे मी ह्यांना हळद लेपन करून स्वस्तिक काढायला सांगितले होतं, पण त्यांनी तसंच काढून घेतलेलं आहे. असो, त्या शाळेतून आलेल्या होत्या, उशीर झालेला होता आणि उशिरा का होईना त्यांनी थोडी का होईना छान अशी पूजा करून केलेली आहे. करण्याला महत्त्व आहे, कसं का होईना पण तसंच न ठेवता छान असं मस्त पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि ह्यासुद्धा पूजेला तनुजानं शिऱ्याचा प्रसाद नैवेद्यासाठी केलेला आहे. असो, प्रसाद वगैरे दाखवून घेतलेला आहे. आणि आपली इथंसुद्धा काय केलेलं आहे तिनं मस्त दोन आपल्या पुरुष देवतेच्या पूजेला आपण गोल जी गोलबत्तीची वात म्हणतो ना ती करतो आणि लक्ष्मी पूजेच्या पूजेला आपण लांब वातीची हे करतो. तर हिनं लांब वातीच्या दोन दिवे केलेले आहेत तुपाचे आणि आपल्या दत्त महाराजांच्या पूजेला आपण एक फुलवातीचा मोठा दिवा केलेला आहे आणि समई लावलेली आहे. बस, तर अशा प्रकारे आपली जी पूजा आहे ती मांडून झालेली आहे. आणि असा हा मिक्स छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवलेला आहे. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया डेली पूजेच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना पुन्हा एकदा बाय.